या ठिकाणी या विभागाचे सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक माननीय आनंदराव कचरे यांचा सत्तावन्नावा वाढदिवस. प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. माझ्या बहुर युवा फाउंडेशनतर्फे अ, तसेच या प- अ, या परिसरातील रहिवाशांतर्फे मी त्यांचं अ, अभिष्टचिंतन अ, करतो. अ, खरं सांगायचं झालं तर या विभागातील अतिशय सहकार क्षेत्रात झालं, तसेच सामाजिक क्षेत्रात असतील, अ, विविध क्षेत्रात ते अ- अ- अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करत असतात. अशा या अष्टपैलू व्यक्- व्यक्तिमत्वाला अ, मन मनापासून शुभेच्छा.
महाराष्ट्र की पावन धरती पे, हमारे अ, शिवाजी महाराज की पावन धरती पे हम आज खड़े हुए हैं और अ, हम माननीय कचरे दादा का जन्मोत्सव मनाने के लिए यहाँ पर उपस्थित हुए हैं. तो मैं कम शब्दों में इतना ही बोलूँगा कि कचरे दादा बहुत बड़े और अच्छे समाज सेवी हैं और जिन्होंने अपने समाज सेवा के माध्यम से विभिन्न वर्गों का सपोर्ट किया है और आगे भी करते रहेंगे. धन्यवाद.
सुरू करू. आज आमचे मित्र आनंदरावजी कचरे यांचा सत्तावन्नावा वाढदिवस आहे आणि आनंदरावजी कचरे आणि आमची मैत्री खूप वर्षापासूनची आहे. त्यांना खूप वर्षापासून ओळखतो. त्यांचं सामाजिक कार्य, समाजामधलं योगदान खूप वाखणण्याजोगं आहे. आज त्यांचं पूर्ण कार्य जे आहे हे बँकिंग क्षेत्राशी निगडीत आहे. नवी मुंबई बँकेचे ते डायरेक्टर राहिलेले आहेत. त्यानंतर कराड कोऑपरेटिव्हची त्यांनी स्थापना केली आणि आज अतिशय चांगल्या प्रकारे विविध जिल्ह्यांमध्ये तिच्या ब्रँचेस आहेत आणि ती चालू आहे. तशाच प्रकारे नवी मुंबई कोपरखैरणामध्ये सामाजिक कार्य त्यांचं चांगलं आहे आणि विविध वर्गांमध्ये ते अतिशय इझिली मिक्स होऊन जातात समाजामध्ये. आणि अशा या माझ्या मित्राचा आज वाढदिवस आहे. मी आनंदरावजी कचरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य, निरोगी दीर्घ आयुष्य देवो. धन्यवाद.
चालू करता. नमस्कार, माझं नाव योगेश गलगले. मी मराठी उद्योजक संघटनेचा उलवेचा अध्यक्ष आहे. आनंदराव कचरे साहेबांचं व्यक्तिमत्व ते युवकांना आणि बऱ्याच समाजाला प्रेरणा देणारे ठरलेलं आहे. ते सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी जे कामगिरी केलेली आहे, दिवस रात्र त्यांच्या डोक्यामध्ये कोणाला मी मदत कशी करू शकतो एवढाच ध्यास त्यांच्या डोक्यात असतो. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत आपल्या माध्यमातून कोणाला कशी मदत होईल याच हेतून त्यांचं जीवन पुढं ते नेत आहेत. पूर्ण परिवार समाजासाठी त्यांनी वाहून दिलेला आहे. आमच्या कोपरखैरण्यात सहकार क्षेत्राच्या माध्यमातून ज्या चाळीमधल्या त्यांच्या बांधकाम असतील, लोकांच्या कन्स्ट्रक्शनची मदत किंवा नवीन फ्लॅट घेताना किंवा वेगवेगळ्या गोष्टीतून त्यांनी समाजाला बरेच मदत केलेलं आहे. मी या वाढदिवसाच्या दिवशी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं येणारं जीवन त्यांच्या हातातून बरीच लोकांची सेवा व्हावी अशी अपेक्षा करतो.
लोहार, सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यातल्या येळगावचा रहिवासी आणि आज ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे, त्या सोहळ्याचे सत्कार मूर्ती आदरणीय आनंदरावजी कचरे साहेब. कचरे साहेबांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर या ठिकाणी खेडेगावातून मुंबईला येऊन भाजी मार्केट सारख्या ठिकाणी काम करून त्यांनी पेपर टाकण्याचा कार्यक्रम केला. त्यानंतर त्यांनी शिव प्रताप मित्रमंडळ या मित्रमंडळाच्या माध्यमातून कराड कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची स्थापना केली आणि ही स्थापना करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी समाजसेवेचं व्रत घेतलं आणि त्यांना खरा पाठिंबा दिला ते आमचे सन्माननीय मित्र आदरणीय जालिंदर पाटील साहेब, की जे सातारा सहकारी बँकेचे वरिष्ठ व्यवस्थापक म्हणून जे सेवानिवृत्त झाले, त्यांनी या दोघांनी मिळून या संस्थेची स्थापना केली आणि या स्थापनेचा मी खरं म्हणजे साक्षीदार आहे. कचरे साहेब यांचं नावच मुळात आनंदराव आहे. या आनंद नावामध्ये खरोखर आनंद आहे. त्यांच्याकडे केव्हाही कधीही कुठेही भेटलं तर त्यांना बघितल्यानंतर मन प्रसन्न होतं आणि त्यांचं सामाजिक काम, त्याचबरोबर सहकार क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात, रक्तदान शिबिर असो, तुमचं सव्वीस जानेवारी असो, पंधरा ऑगस्ट असो किंवा करोनाचा काळ असो, या सर्व काळामध्ये त्यांनी संपूर्ण कोपरखैराणा विभागामध्ये एक नंबरचं काम त्यांनी कमावलेलं आहे. अशा या सत्कार मूर्तीस मी माझ्या वतीनं पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
या ठिकाणी मी जालिंदर बाबूराव पानवळ पाटील, कराड कोऑपरेटिव्हचा संचालक. आज माझे मित्र श्री आनंदराव कचरे यांचा अभिष्ट चिंतन सत्तावन्नावा वाढदिवस आहे. त्यानिमित्त मी त्यांना शुभचिंतन देतो. परंतु आजपर्यंतचा त्यांचा प्रवास इतका सहजासहजी घडलेला नाही. लहानपणापासून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपला हा प्रवास केलेला आहे. एका शेतकरी कुटुंबामध्ये आलेला मुलगा गावावरून येऊन एक नगरसेवक किंवा सहकार संस्था, बँकिंग आणि बिल्डिंग व्यवसाय याच्यामध्ये आपलं वर्चस्व निर्माण करतो आणि सर्व समाजाला, तळागाळातल्या लोकांना घेऊन आपल्याबरोबर चालतो. असे हे माझे मित्र, आज त्यांचा हा अभिष्ट चिंतनाचा दिवस आहे. त्यांच्यासाठी मी दीर्घ आयुष्य, आरोग्यदायी जीवन, त्यांना सुख समृद्धी मिळावी अशी इच्छा करतो.
माझी संस्था कराड कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीनं दी सातारा सहकारी bank limited, cooperative bank employees union Mumbai आणि ग्रामपंचायत खळे या सर्वांची होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.